मेघराज शिंदे आणि धनंजय कुलकर्णी गट आगामी निवडणुकीमध्ये एकत्र. म्हैसाळच्या नव्या राजकारणाला सुरुवात, तरुण कार्यकर्त्यांशी साधला संवाद. आज देवल कॉलनी म्हैसाळ येथे म्हैसाळमधील आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत निवडणुका या संदर्भात चर्चा करण्यासाठी आणि भविष्यातील राजकीय धोरण ठरवण्यासाठी धनंजय कुलकर्णी यांनी आपल्या सर्व बूथ प्रमुख आणि कार्यकर्त्यांना मीटिंगसाठी एकत्र बोलावले होते. यावेळी मेघराज यांनी कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून भविष्यातील निवडणुका एकत्र लढण्याचा निर्णय घेतला. या समयी प्रत्येक बूथमधून बूथ प्रमुख आणि त्यांचे सहकारी कार्यकर्ते उपस्थित होते. धनंजय कुलकर्णी आणि मेघराज शिंदे एकत्रित आल्यामुळे तरुणांच्यामध्ये अत्यंत वातावरण उत्साहाचं आहे. आणि यावेळी सरपंच पदासाठी श्रीमती वैशाली पुष्पराज शिंदे यांची उमेदवारी धनंजय कुलकर्णी, मेघराज शिंदे यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन जाहीर केले. तर धनंजय कुलकर्णी आणि मेघराज शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये पुढच्या सर्व निवडणुका लढवण्याचे ठरवण्यात आलं आहे. यावेळी निष्ठावंत आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना निवडणुकीमध्ये संधी देऊन गोरगरीब, बाराबलुतेदार, कष्टकरी, शेतकरी, कामगार, तरुण उमेदवार देऊन म्हैसाळच्या सत्तापटलावर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने सर्वसामान्यांची सत्ता आणूया असा विश्वास धनंजय कुलकर्णी आणि मेघराज शिंदे यांनी व्यक्त केला. Bureau report, SBN Marathi, Mhaisal.